बारे बोल, बारे.
मग बारे बोललो ना तो.
टी शर्ट काल कशी पाटली?
अशी झाली ना, अशी डायरेक्ट फाटली.
शेजा की करता.
हो मम्मी, मग असंच करायचं आहे ना, बोलते शिकेल वाटतं. आणि एकदम असा धुका पडला आहे आणि हे एवढे थंडात न लादलं डेंजर आहे. 1:30 वाजलं आणि आम्हाला लागली भूक, तर मी इथं गरम गरम यांना चिकन नगेट्स बनवलं आणि इथं बनवलं मी.
हाय.
मम्मी इकडं बनवलं तिकडे गरम मच्छी, एका साईडला बनवलं ठेवलं वाटतं बोंबील आणि बटाटा.
आणि मी आहे ना हे घेतला आशूला.
Okay done. फोरायला लागतील हो पण.
You don't touch me, understand?
Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे. आता सकाळ सकाळ आमच्याकडे धुका दाखवतो आणि थंडी रास आहे. आणि इथं मॉर्निंग झाली आणि एकदम असा धुका पडला आहे आणि हे एवढे थंडात न लादलं डेंजर येतं बघा. सगळीकडे धुका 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 आहे. तर बघा, आता चाललो, चला कामा करायला आपली. आणि आता आहे ना माझी तयारी वगैरे झाली. मम्मी बी इकडे बनवत मला दाखवतो. मम्मी इकडं बनवलं तिकडे गरम मच्छी, एका साईडला बनवलं ठेवलं वाटतं बोंबील आणि बटाटा, आणि इकडे ताईनं ठेवलं पाणी हे तिकडं आणि बाहेर सगळी बसली वाटतं त्या साईडला त्या. आणि इकडं ताई ताई आणि मी काय आहे?
तुला ते अन्याच्या बापूस ना, अन्याच्या बापूस नाही होतं, बापूस होतं, त्यांनी केलं स्वप्न म्हणजे तर डबल त्यांनी पण चालू.
काय आहे? बाबा काय आहे? इकडं आहे ना मी घेतली पोळी गरम करायला या. आणि देते मम्मीला आणि मी
नवीन टाकली खाल्ली पण पोली. दे नवीन टाकली दे म्हणा.
मी घेतले आता गरम करून पोळी खावायला, तर मी घेते खाऊन. आणि मम्मींचं आहे ना हे सगळं झाल्याच्या नंतर माझी पोळी पण खाऊन झाली आणि इकडे मी भांडी साफ केली आणि आता ती घेते मी घासून. तर चलो बाय बाय. आणि त्याच्यानंतर ठेवते भात.
गुड आफ्टरनून मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. मी आज गाडीत बसूनच ब्लॉग कंटिन्यू म्हणजे चालू केला डायरेक्ट. आता कामोठ्याला आलोय, आशूला नगेट्स पाहिजे होतं ना, तर ते न्यायला आलोय मी. पहिले माझा दुसरा काम होता तो केला, त्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करायला घेतला मी पण. चला तर आता नगेट्स घेतो आशूला, कारण की त्यांनी 2 दिवस आले तर 2 दिवस सांगतोय ती. काल परवा दिवशी पण फोन केला तेव्हा पण बोललेली नगेट्स पाहिजेत, आता पण बोलत होती. निघलो तेव्हा मी बोलतो घेऊन ये, तर आम्ही घरीच जाणार आहे. तर विचार केला कामोठ्याशी बरं नगेट्स घेऊन जातोय बरं. खारघरला होतो तिथून इकडे आलो.
नाही ना, मी घेतली मोसंबी कापून, ती मी घेते आता खावायला मस्तपैकी.
आणि मी आहे ना हे घेतला आशूला.
पॉपकॉर्न पाहिजे होतं तिला, काय मला पण माहीत नाही, पण ते घेतलं काहीतरी. चालू आता घरी.
इकडे आहे ना, मी घेतलं जेवायला. मी सगळं आम्ही मस्त जेवतो.
खाली.
आणि मी भांडी घासून आलो आणि या गेल्या पद्मा तोडायला. काय झाला?
जायचंय परत.
चल का आवाज देना, फिर मैं आऊंगी.
Okay done.
Done.
फोरायला लागतील हो पण.
ना मी व्हिडिओ करायला येईन. तुम्हीच खा, तुम्हीच फोडा.
लय भारी लागतात.
तुकू तुकू, आम्ही गावात युक्ताना मी.
तुकुर तुकुर.
तुकुर तुकुर.
मी आता आहे ना, तुम्ही विचार करा असं गाडीनंच कसा काय, गाडीत नाही, घरातून निघलो. मला आज ब्लॉग कंटिन्यू करायची आठवणच राहत नाही. आता चालले काहीतरी खायला आणायला. इटिंग फूड घर में जवाला नहीं है हमके लिए, कुछ बनाया नहीं हमके लिए ज़्यादा, इसलिए हमके बाहर से कुछ लेता. वो आशू को नगेट्स लाया, वो खाता तो मैं आशू भांडना करता मेरे से. <laughs> मस्ती करते. मी चालले काहीतरी आता जेवायला आणायला, बघतोय काय भेटते इथं. मग घरी गेलो जेवतो, इथं जमणारच नाही. भूक लागली, 3 वाजले तरी जेवलो नाही अजून. कधीपासून बघू बघू कन्फ्यूज झालो यांची मागवू तरी काय. लिवला एवढा का विचार पडलं तर काय मागू. बघतोय जर काय पटला तर. चावी गिरा दिया रे तूने मेरा. तू फिनेल क्यों डाल रहा है इधर? फिनेल क्यों डाल रहा है? हा बघतो काहीतरी मागवतो ना जातं जेवून.
आणि इकडे आहे ना, मी एकदम भाकरी अशा करपवून आणलेल्या आहेत, कारण की आम्ही आणलं चिकन. तर आम्ही बसलो जेवायला इकडं आणि इकडं ये आणि इकडं लावलाय टॅब. गुड इव्हिनिंग. तर आमची इव्हिनिंग झाली आणि इकडं ताई बसलो आणि इकडं मी आणि मी चाललो भाकरी भुजायला. माझी खुई म्हणजे मम्मी मला खुई घेऊन दिली, मी आता ती मलतय. आणि इथे यावी मग अशी नगेट्स आणले, हे व्हेजवालं आणि इथं नॉन व्हेजवालं आहेत. वे याच्या
कोणला तुम्हाला पाहिजे म्हणजे?
मग आम्ही सगळे इशाला तुम्ही त्याला लावतं.
बघा तुमचं तुम्ही.
आणि माझ्यात ना भाकरी भजून झालं, त्याच्यानंतर हे भांडी आहेत ना ते घेते घासायला. आणि ताई इकडं बसल्या मोबाईल बघत बघत. आणि इकडं मम्मी आणि ये पण मगाशी उठले.
You don't touch me, understand?
No.
You bloody.
Mummy
चल.
त्या तुमच्या वाली.
मैत्रीण.
तुझा मित्र. चिंग पुंगा चिंगा पुंगा. विठ्ठला.
काय बोलता? उद्या आमच्या मम्मींचा कितवा बर्थडे आहे? 40वा. उद्या आमच्या मम्मी 40 वर्ष.
पार्टी दे. पार्टी का?
पार्टी कुठं? स्टॉप करा तो, स्टॉप करा.
ऐ, पार्टी कुठं?
संडे को पार्टी देना, कल मत देना, कल मेरा उपवास है.
ये तो गलत बात है, मेरे को पार्टी चाहिए.
नाही हो, नो.
अरे ए बड्डे तू करणार आहेस, तुझ्या वेळी सगळं.
का पे बोला?
असं काही नाही, पार्टी मम्मीची जवळची पाहिजे मम्मी.
पैसा खतम.
<laughs> मम्मी, तुमच्या जवळची पाहिजे पार्टी. मम्मी.
मम्मीला देणार नाही.
कुठं नेशाल सांगा?
पैसा खतम.
नेशाल कुठं सांगा?
पैसाच नाही.
माझे रंग पैसेच नाही, कंगाल किती
पैसा नहीं रे बाबा, दे ना कुछ दे. तू तो बहुत श्रीमंत है, तू दे रे बाबा मेरे को पैसा.
तुझे पैसे तुझेच पैसे सगळं.
ना माझ्या जवळची.
अगं तू तुझ्याच अकाउंटला तुझेच पैसा असता हल्ली, आमचे नसतंय.
I am गरीब.
तू I am गरीब, खोटी बोलिंग you Chaitral, तू खोटी बोलतेस. उद्या 2,000 रुपये दे म्हणा. दे रे दे दे.
कुछ भी पका रहे हो.
अरे बाबा दे दे.
मैंने इधर बॉम्ब फोड़ा ना फोड़ा.
विठ्ठला.
मी काय बोलतोय?
बोल.
आपण एकविरेला कधी जाणार आहोत? सगळे विचारतात तुम्ही एकविरेला कधी येणार आहात?
माहित नक्कीच जा.
जायचं एक दिवस आधी सांगू.
मला फ्रीमध्ये कोणी नेलं तर मी जाईन.
एकविरेला कधी जायचं मम्मी?
मला कोणी फ्रीमध्ये न्याला बिंदास मला DM ला मेसेज करा, मी एकविरेला नेतं. मी लगेच रेडी होऊन कपडे घालून उद्या रेडी रस्ते आमचे.
शेपटी पण सोबत.
तुला का हट तिकडं. मेरे को DM में किसी ने भी मैसेज डाला ना पर्सनल माझ्या ID हो, तर मी लगेच एकविरेला जाईन त्यांच्यासोबत.
मम्मी कुठं नेणार आहात? आपण जेजुरीला कधी जायचं आहे?
माथेरान के बाद तो पण कसं.
आम्ही आहे ना आता सगळी इकडं बसलो जेवायला. मी चाललो ये बघायला. आम्ही इकडे लावताना ये स्टोरी. तर आम्ही इकडं आलो, ट्रान्सफर झाला, इकडं सगळी बसलो.
जेवली ना आली इकडं. काय ग? होय छाटे,
चला, तुम्हाला काय ते सांगते जरा.
काय सांगते? इकडे इकडे ना, इकडे ना.
काय करायला?
होय होय चाटे,
माझा लोणचा खाला वो, माझा लोणचा खाला.
अक्का खा, अक्का खा, अक्का.
हा हा,
तुला कोण बोला तर मना सांग,
माहिती आहे तुम्ही जाणार हो, मी तुम्हाला सांगेन.
मी तुला बरणी आणेन नक्की. हा हा, मग तिला काहीतरी लागतंच ना.
बोट काय होते
थांबूट. अय अय चक्रम,
कडे बोरे
मस्त आहे ना आबळ बावळ्यांना.
भांडी कोण घासतं?
कसं मांडी का का कोण कसं मांडी
कोण भेजा
का मम्मी कसं लागला, मी नव्हतं कसं दे.
सेजल पळलं तसं उद्या गोणी उचलेली ना, पळलं सेजल
नाही त्याला कधीच नाही सांगू का मम्मी तरी सांगतात तरी.
ना. मग काम करायलाच पाहिजे, काम असते असते करायचा. सेजा
नाही भाकरी आहे बाय कापलीच
भाकरी विकरी शिकवा तिला,
आपलीच
समजला काय?
नाही नाही, मला काय सेजलताईला मम्मी कशा सेजा भाकरी की शिकशील ना ते सेजलताई
मशीन घुसत.
सेजा काय करता?
हो मम्मी मग असंच करत आहे ना बोलते शिकेल म्हणतं.
आई तर मशीन घ्यायला लागेल तिचे.
असंच
वाटायला लागली तिने डायरेक्ट.
असंच करत आहे ना कधी बोलतो मी बोलतो.
नाणे लागा लागेल मशीन दे. आणि एक ब्लॉक केलं चोरी पकडी जाएगी.
तवाची इकडे चाटेगिरी करायला लागली स्पेशल भांडी कसते तर
नाही माहिती नव्हतं या बोलत बा.
मी सांगते भांडी गत.
मी तरी मग अशी सांगत होते मम्मी नाही कसं मी कसं
अरे पण तिला आपण पण नाही तर करून दिला मग कसं व्हायचा सांग बघू.
शिकायला पाहिजेच तिला.
मग
भाकरी येत नाही जास्त, भाकरी शिकवा जेवायला.
दोन दिवसांनी एक एक काम देत जा तिला.
काला त्याला मी काय बोलू माहितीये का, पुढच्या महिन्याच्या 1 तारखेपासून बरं टॅप पण बंद बरं, तुमचा पेपर चालू होणारच बरं.
पेपर चालू होणार आहेत काय? तिची रिव्हिजन वगैरे घेत जा जरा.
तुमच्यापेक्षा जास्त दहावीला म्हणा, समजला का?
माझ्यापेक्षा जास्त काय उपटलीस तुम्ही?
जाऊन दिली कॉलेजला
घरी जा, दे माझी शपथ.
तुम्हाला.
तू बोललीस ना.
नाही विषय काय आला माहितीये का?
तू मेंटल,
ऐका मोबाईल बंद करा ना
तू मेंटल,
तू मेंटल,
मोबाईल.
तू मेंटल.
तू मेंटल.
ए, तिला पुस्तक कपडे धुल.
<laughs> जुल कपडे.
मम्मी कामान ते गे गे.
राहू दे, फारा पप्पा आणलाय, नाहीतर तुम्हाला पुढच्या महिन्यात ड्रेस आणायचा आहे मला या आता.
<laughs>
पप्पा पैसे, पप्पा टॉप आणलं यो आणि पिंक कलरचा.
चैत्राली, तुझी काल टी शर्ट कशी फुटली?
सायलीमध्ये.
अय चैत्राली, ए बाई रे.
तो पिंक वाला.
पिंक वाला पप्पांची.
तुझी टी शर्ट काल कशी फाटली?
मम्मी म्हणा सोनाचे पालखीला ड्रेस आणला.
माझी टी शर्ट पण मम्मी पारीत होती, म्हणून मी हिची पारली.
मम्मी म्हणा सोनाचे पालखीला दिले आणणार ये, मम्मीला पाठवायला आली.
पैसेच नाही.
मम्मी ड्रेस घालून आला.
अरे ये इकडे इकडे.
तो मला माहित.
भांडी घासायला लेवली बिचारीला, जीवा आले बघ कसा थोबार बघ, थोबार बा तिकडे बघ, थोबार तिचा. भाई इकडे डील झाली डायरेक्ट.
आपण पण तो गिला.
मी पण चड्डी बानियान घेऊन येणार आहे. ए तो जाताना जॅकेट ने हो.
काय काढून ते पिशवीन द्या.
ए पासू पिशवीन तो जॅकेट काढून दे.
बरोबर.
आम्ही पण आम्ही नाही ना सांगा तुम्हाला ड्रेस घेतला सोन्याच्या बालकीला सांगितलं सोनाच्या.
चलो टाटा बाय बाय.
आणि या पण गेलं या सेजल ताई बी आणलेल्या आंबोशा, तर मी घेतली. मी दोन तर खाल्या, अजून एक खाते आता मस्तपैकी. खात खात आपण जाऊ चला बाहेर. इकडं मम्मी, इकडं ताई गेम खेळता नगेश तलाचा. आणि रात्रीचं 1:30 वाजलं आणि आम्हाला लागली भूक, तर मी इथं गरम गरम यांना चिकन नगेट्स बनवलं आणि इथं बनवलं मी, म्हणजे फ्राय केलं, बनवलं नाही. आणि इथं व्हेज नगेट्स दोन्ही पण मी केलं आणि चांगलं आता घेऊन. पाण्याची बॉटल पण आलेलं आहे, आता सॉस घेते मी.
काय सुतारपणी खा खा.
नगेट्स.
नगेट्स खा बाबा.
मला उपास आहे.
व्हेज मायो चीज चीज.
तर आजचा व्लॉग आम्ही इथं सेंड करत आहोत.
तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
<laughs> लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
टाटा, गुड नाईट.
आणि तिकडं आमचं चुन्नू मुन्नू बसलं.